ज्या पद्धतीनं आपल्याला उपेक्षित ठेवण्याचं काम केलं गेलं, ज्या पद्धतीनं त्या वर्षामध्ये हे राजे उमाजी नाईकांची जयंती ही शासनाच्या माध्यमातून शासकीय जयंती म्हणून साजरी व्हावी ही मागणी अनेक वर्षाची होती, पण या मागणीला कधीही न्याय मिळाला नाही. आपला समाज उपेक्षित आहे म्हणून आपल्या समाजाला दाबून ठेवण्याचं काम केलं गेलं. आपले प्रश्न, आपले जे समाजाची जी विवंचना आहे समजून घेणारा आपला नेता आल्यानंतर हा निर्णय झाला आणि देवाभाऊंच्या, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशानं ही राजे उमाजी नाईकांची जयंती जी आहे ही शासकीयरित्या साजरी केली गेली. आणि हीच परिस्थिती आपण बघा, एवढे वर्ष जे शासनकर्ते होते, जे शासनकर्त्यांनी राज्यात देशात ज्यांनी सरकार चालवली, मी मगाशी साहेबांशी बोलत होतो, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा हे दिल्लीमध्ये संसद भवनामध्ये जो पुतळा उभा केला तो सुद्धा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर तिथं उभा राहिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक दिल्लीमध्ये उभं राहिलं ते सुद्धा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर दिल्लीमध्ये उभं राहिलं. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि तीच परिस्थिती आपल्या इथं सुद्धा आहे. आज राजे उमाजी नाईकांची सुद्धा जयंती आज देवेंद्रजींच्या माध्यमातून हा निर्णय केला गेला. त्यामुळं उपेक्षित, मागासवर्गीय किंवा ज्यांना नेहमीच बाजूला ठेवलंय या लोकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देण्याचं काम हे देवाभाऊंच्या, देवेंद्रजींच्या माध्यमातून होत आलं, ही वस्तुस्थिती आहे.